राधानगरी तालुक्यातील कौलव गावात होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पारंपरिक पद्धतीनं बारा बलुतेदारांच्या सहकार्यातून ग्रामदैवत हनुमान मंदिर चौकामध्ये होळीचं दहन करण्यात आलं. तर धामोड परिसरामध्ये जुन्या चालीरीती पाळून होळी उत्सव साजरा झाला. होळी किंवा धुलिवंदन हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. काही ठिकाणी राक्षसरूपी पुतळ्याचं दहन केलं जातं, तर काही ठिकाणी शेणाच्या गोवऱ्या एकत्र करून त्याचं दहन केलं जातं. दहनाच्या आधी मोठ्या भक्तिभावानं या होळीची पूजा केली जाते. राधानगरी तालुक्यातील कौलव गावात अनेक वर्षांची जुनी परंपरा ग्रामस्थ तसंच बारा बलुतेदार आजही जपत आहेत. ग्रामदैवत हनुमान मंदिराच्या चौकामध्ये होळीचा कार्यक्रम पार पडला. बारा बलुतेदारांकडून ग्रामदैवताची पूजा आरती झाल्यानंतर गावातील आंबेडकर नगरमधील समाज मंदिराची होळी दहन करण्यात आली आणि त्या ठिकाणचा विस्तव वाजत गाजत हनुमान चौकात आणला. या ठिकाणी गावातील सर्व मंडळींनी एकत्र येऊन होळीची विधिवत पूजा केली आणि होळीचं दहन केलं. यावेळी आबालवृद्धांनी होळीच्या सभोवताली बोंब मारत पाच प्रदक्षिणा काढल्या. त्यानंतर गावातील सर्व मंडळींनी होळीच्या अग्नीसमोर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला. ज्या ठिकाणी होळी दहन केली जाते त्या ठिकाणी रंगपंचमीचा सण होईपर्यंत दररोज पाच शेणाच्या गोवऱ्या दहन केल्या जातात. मानाचा तमाशा झाल्यानंतर सणाची सांगता होते. या उत्सवामध्ये गावातील सर्व मंडळी सहभागी होतात. यंदाची होळी उत्साहात साजरी झाली. दरम्यान धामोड परिसरामध्ये उंच काटेरी सावर गावातील मुख्य चौकामध्ये उभा करण्यात आली. सावरीच्या खांबाला मानाचे नारळाचे तोरण बांधून त्याची विधिवत पूजा करण्यात आली. त्याच्या शेजारी होळीचं दहन करण्यात आलं. तर खामकरवाडी गावच्या मुख्य चौकामध्ये पाच दिवस होळी दहन केली जाते. या ठिकाणी गावातील सर्व मंडळी एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात. सातव्या दिवशी त्या ठिकाणी विधिवत पूजा करून रंग घालणे हा कार्यक्रम होऊन सणाची सांगता केली जाते.